स्थानिक गुन्हे शाखा वर्धा जिल्ह्याचे पथक पोलीस स्टेशन देवळी परिसरामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे देवळी येथे कळंब ते वर्धा महामार्गावर सापळा रचून एका काळ्या रंगाच्या हिरो होंडा ग्लॅमर मोटरसायकल क्रमांक MH 32 L 3763 यावर दारूबंदीबाबत प्रोरेट कारवाई केली असता यातील आरोपी प्रशांत रामेश्वर कोंबे, वयवर्ष 42, राहणार साठोडा, तहसील जिल्हा वर्धा हा सदर मोटरसायकलचा दोन्ही बाजूला दूध वाटपाकरता वापरण्यात येणाऱ्या कॅनमध्ये विदेशी दारूचा माल बाळगून त्याची अवैधरित्या विक्रीकरता वाहतूक करताना मिळून आला असून सदर दारूचा माल त्यानं कळंब, जिल्हा यवतमाळ येथे बसस्टॉपजवळील मनीष जयस्वाल यांच्या MP wine शॉपमधून अवैधरित्या खरेदी केल्याचं सांगितलं असल्यानं त्यांचा जागीच मोक्का जप्ती पंचनामा कारवाई करून आरोपी प्रशांत कोंबे यांच्या ताब्यातून एका काळ्या रंगाची हिरो होंडा ग्लॅमर मोटरसायकल क्रमांक MH 32 L 3763 80,000 रुपये, विदेशी दारूनं भरलेल्या 375 mlच्या 24 सीलबंद शिशा किंमत 16,800 रुपये आणि विदेशी दारूनं भरलेले 2 लिटरचे 7 सीलबंद बंपर 24,500 रुपये, दूध वाटपाकरता वापरण्यात येणारे 2 जर्मनी can 8,000 रुपये असा एकूण 1,29,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी नामे प्रशांत रामेश्वर कोंबे, वय 42, राहणार साठोडा, तहसील जिल्हा वर्धा, कळंब, जिल्हा यवतमाळ येथील मनीष जयस्वाल यांच्या MP wine शॉपचा मालक चालक यांच्यावर पोलीस स्टेशन देवळी येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनामध्ये स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्ध्याचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या निर्देशनाप्रमाणेच मुकेश ढोके व सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली आहे. Garja Maharashtra 24 news करिता भाऊराव कोटकर, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.